साहेब, मी तुम्हाला विनंती करतो काय.
मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं शेवटच्या सभेत कोणीतरी काहीतरी भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. हे का, हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय हो का, ही असली नौटंकी बारामतीकर खपून घेणार नाहीत. तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. ठीक आहे, हे झालं रडीचा डाव, हे असलं नाही चालत. परिषदेची तिकीट मी त्यांना दिली, साहेबांचा विरोध होता, अशांनी माझ्या नादी लागावं. अरे बेटा, तू ज्या स्कूलमध्ये शिकतोय ना बेटा, त्याचा हेडमास्तर मी आहे. त्याच्यामुळं उगेच काहीतरी काहीतरी म्हणून तुझे उत्तर देऊन मला तुला फार मोठाही करायचा नाहीये.
तो आपल्यापेक्षा बिचारा गरीब आहे, त्याला तुम्ही रागवला काय करेल, पापी पेट का सवाल आहे. त्याच्यामुळे जो आपल्यापेक्षा वीक आहे त्याला धमकी द्यायला काय लागतंय? अरे धमकी देना है तो अपने ताकतवर से दे दो, त्याला खरी ताकद म्हणतात. आणि हे संस्कार आमच्यावर शारदाबाई पवारांनी केलेत.
सारखे सगळे सांगतात सभांमध्ये, हे दम देतात, हे दम देतात, हे दम देतात. मित्रांनो, मी सारखा दम दिला असता तर लोकांनी 32-33 वर्ष मला निवडून दिलं असतं. मी दम देतो, मी दम देतो. मी कुठं दम देतो? मी जर अधिकाऱ्याला समजून सांगितलं, एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, तर मी त्याला असं म्हणायचं, अरे तुला एकदा दोनदा तीनदा सांगू तू माझं ऐकत नाही, दोनदा तीनदा सांगितलंय, आपल्याला काही कळत नाही का? जरा तुम्हाला ऐकायचंय का नाही ऐकायचंय, राहायचंय का गडचिरोलीला जायचंय? काही तर एवढा पहिल्या टर्मलाच वटवट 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 करायला लागले, काय त्याला अर्थच नाही. काहींनी माझ्यावर आज आरोप केला की म्हणे ह्यांच्याकडे 70,000 कोटी रुपये. अरे ये दाखव तरी 35,000 कोटी तू घेऊन जा, 35,000 तरी मला.
बरं असं कर, 69,000 कोटी तू घेतला, 1000 कोटी मला.
तर अशा प्रकारे बारामतीच्या प्रचाराचा धुरा जो आहे तो आज शांत झाला. दोन्हीही पक्षानं म्हणजे ajit pawar गटानं आणि sharad pawar गटानं सांगता सभा ज्या आहेत त्या बारामतीमध्ये पार पडल्या आणि याच सभेमध्ये ajit pawar यांच्याकडून रोहित पवार यांची नक्कल केली गेली. कशा प्रकारे रोहित पवार रडले, तसं मीही रडू शकतो, तुम्हाला भावनिक करू शकतो, मात्र या नौटंकीला तुम्हाला बळी पडायचं नाहीये. तुमचं नाणं असं खणखण असलं पाहिजे. काम काय केलं तुम्ही ते सांगा, जनतेला भावनिक करू नका आणि ही जनता या भावनिक नौटंकीला बळी पडणार नाही असं देखील ajit pawar यांनी म्हटलं. तर दुसरीकडे सांगता सभेमध्ये रोहित पवार हे एक किस्सा सांगत असताना भावूक झाले. कशा पद्धतीनं पक्ष फुटल्यानंतर sharad pawar यांनी असं सांगितलं की जोपर्यंत नव्या पिढीच्या खांद्यावर मी जबाबदारी देणार नाही तोपर्यंत माझे डोळे मिटले जाणार नाही. आणि हा किस्सा सांगत असताना रोहित पवार भावूक झाले. रोहित पवार भावूक झाल्यानंतर मंचावर बसलेल्या सुप्रियाताई सुळे आणि sharad pawar हे देखील आपल्याला भावूक बघायला मिळाले. त्यानंतर सुप्रियाताई सुळे यांचं भाषण देखील झालं. ajit pawar हे दमदाटी करत असतात, धमक्या देत असतात, मात्र धमक्या कुणाला द्याव्या, तुमच्या बरोबरीचे जे नेते आहेत त्यांना तुम्ही धमक्या द्या. ड्रायव्हर किंवा गरीब माणसाला धमक्या द्याल तर तो तुम्हाला घाबरणारच आहे, अशा प्रकारचं वक्तव्य supriya sule यांनी या सांगता सभेमध्ये केलं. आपल्याला बारामतीचा विकास करायचा आहे, supriya sule यांना कृषी मंत्री म्हणून आपल्याला बघायचंय, त्यासाठी ही जी अस्तित्वाची लढाई आहे, स्वाभिमानाची लढाई आहे, ही आपल्याला जिंकायची आहे आणि त्यामुळे तुतारी समोरील बटन दाबा असं sharad pawar गटाकडून रोहित पवार, supriya sule आणि sharad pawar यांनी सांगितलं. तर ajit pawar गटाकडून आपल्याला बारामतीचा विकास करायचा आहे, मी बरीच कामं केलेली आहेत आणि पुढेही आपल्याला कामं करायची आहेत, माझ्या विचारांचा किंवा केंद्रामधून निधी आणणारा खासदार आपल्याला इथून निवडून द्यायचा आहे, त्यासाठी घड्याळीला मतदान करा असं ajit pawar यांनी सांगितलं. दोन्हीही पक्षाकडून जोरदार प्रचार या ठिकाणी बारामतीमध्ये केला गेला. बारामतीच्या या सभेचा, बारामतीच्या या प्रचाराची आज सांगता झाली. 7 तारखेला मला वाटतं बारामतीचं मतदान त्या ठिकाणी होणार आहे आणि 4 जूनला महाराष्ट्राचे निकाल हाती येणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कुणाच्या पारड्यामध्ये मतदारांचा कौल असणार आहे, आघाडीच्या की युतीच्या? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि बारामतीमध्ये तुम्ही supriya sule यांना खासदार म्हणून पाहू इच्छिता की सुनेत्रा पवार यांना, ते देखील आम्हाला आवर्जून सांगा. आणि असेच धडाकेबाज व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Mandali या चॅनलवर नवीन असाल, अद्याप तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.